आता हे बघा अहमदनगर, आता अहिल्यानगर झालंय बरं का, पण तरी सुद्धा यांनी अजून पाटी बदलली नाही. नाही, मला जरी चार पाच रुपये दिले असते तर मी पाटी बदलून टाकली असती, पण असो. एकोणीस तारखेला अठरा वाजून सव्वीस मिनिटांनी अहिल्यानगरवरून आमची गाडी इथून आता निघालेली आहे आणि दिवस आता मावळतीला जात आहे. आणि खासरेवाल्यांनी इथं मैफिलीला सुरुवात केलेली आहे. खासरेवाल्यांना मैफिल सुरू करा असं सांगण्याची गरज राहत नाही. आणि कार्यकारी अध्यक्ष वैभवदादा वाघ सुद्धा उपस्थित आहेत. आणि जगभरात मराठीचा डंका वाजवून आलेलं गाणं तांबडी चामडी आणि ते सादर करताना स्वतः श्रेयस सागवेकर. आता ऐकवलं असतं बरं का लाईव्ह परफॉर्मन्स, पण कसं असते आता ते कॉपीराईटचे जरा इश्यू असते, त्यामुळं समजून घ्या. आणि हा आहे आपल्या वैभ्याने लिहिलेला रॅप, वस्तीतली पोरं माझ्या मस्तीतली पोरं, वैभव चव्हाण फ्रॉम खासरे.
ग घासाया भांडे बसविते, जर का मला माराया आला, जर का मला माराया आला, दाबून धरते मी काखत काखत ग नवऱ्याला ठेवीन.
तर या ट्रेनमधल्या प्रत्येक बोगीमध्ये त्यांचं त्यांचं संमेलन सुरू आहे आणि या संमेलनाचा आनंद घेण्यासाठी ज्येष्ठ साहित्यिक, ज्येष्ठ नागरिक देखील कुठेच मागे राहिलेले नाहीत. त्यांच्या देखील आयुष्यात हे आनंदाचे क्षणच म्हणावे लागतील. तर इथे या काकूंनी सुद्धा आपल्या गोड गळ्यातून अतिशय सुंदर गाणं म्हटलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा आपली आपली मैफिल इथं जमवलेली आहे.
काय करावे उगाच ते चंद्रतारे आणून, काय करावे उगाच ते चंद्रतारे आणून, मी तुला घेतो आणि तू मला घे जाणून. काय करावे उगाच ते चंद्रतारे आणून, मी तुला घेतो आणि तू मला घे जाणून. थोडा मी बदलेल, थोडी तूही चेंज हो, थोडा मी बदलेल, थोडी तूही चेंज हो. मी होतो मोबाईल पण तू त्याची रेंज हो, मी होतो मोबाईल पण तू त्याची रेंज हो. आणि स्वप्नामध्ये भटकत मी पोहोचेल तुझ्या गावी, स्वप्नामध्ये भटकत मी पोहोचेल तुझ्या गावी, तेव्हाच मी करेन म्हणतो स्वतःच तुझ्या नावी.
तर आता सुरू झालंय साहित्य यात्री कवी संमेलन आणि आपले लाडके कवी पार्थ भेंडेकर हे कविता ऐकवत आहेत आणि ते ऐकवत आहेत म्हणल्यावर सगळे शांतपणे ऐकणार यात शंकाच नाही. आणि संपूर्ण कविता तुम्हाला ऐकायची असेल तर पटापट पटापट मला पैसे पाठवा.
मधून आम्ही आता पोएट्रीकडे वळतोय, म्हणजे कवितांकडे वळतोय.
त्यानं मला खरं तर गझल शिकवली आहे. माझा एक विशाल मोहिते पाटील म्हणून मित्र आहे, त्याचा फार सुंदर शेर आहे की बघा की हृदय मोकळे करून येतू नंतर बोलू, हृदय मोकळे करून येतू नंतर बोलू, आधी डोळे पुसून येतू नंतर बोलू, हृदय मोकळे करून येतू नंतर बोलू, आधी डोळे पुसून येतू नंतर बोलू. आणि किती सहज हे बोलतेस की पळून जाऊ, किती सहज हे बोलतेस की पळून जाऊ, पुन्हा एकदा घरून येतू नंतर बोलू.
तर आताशी कुठं मैफिल रंगलेली आहे आणि बाकीची मैफिल अर्थातच पुढच्या व्लॉगमध्ये, कारण आपल्याकडे वेळेची मर्यादा असते नाही का, तेवढी तर पाळावीच लागते.